समृद्धी महामार्गाला क्रॉस करून आपण पोहोचलेलो छत्रपती संभाजीनगरमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी आहे गुरु आणि करूया व्हिडिओला सुरू. तर मी चटरपटर काही दाखवत बसणार नाही, डायरेक्ट जाऊया आपण लेणी बघायला. इथे खूप सारी लाईन होती, त्यामुळे आपण डोक्याचा वापर करून स्कॅन केला आणि डायरेक्ट मोबाईलमध्ये आपल्या तिकीट घेतलं. तर कुपन घेतलं, तिकीट घेतल्यानंतर आपण आतमध्ये गेलो. इथे खूप साऱ्या लेणी आहेत, छत्तीस सदतीस अशा जास्तच लेणी आहेत. तर मग आपल्याला बघायचे फक्त ही ही सोळावी लेन. या लेणीचं वैशिष्ट्य म्हणजे हा संपूर्ण एक मोठा खडक होता आणि या खडकाला वरून खाली खोदत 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 जे आतमध्ये मंदिर जे बांधलेलं आहे. मंदिर सहसा आपण खालून वरती बांधतो, इकडे वरून खाली मंदिर जे ते बांधण्यात आलेलं आहे. आणि हे इतकं सुंदर मंदिर आहे जे काहींच्या डोळ्यामध्ये इतकं कुपलेलं होतं की औरंग्या इथे आला आणि आणि कित्येक महिने जे आहे मंदिर जे आहे ते तोडफोड यांनी चालू ठेवली होती. पण याच्या बापाच्यानं काही जमलं नाही, कारण की इथे अजून पण आपल्या पूर्वजांनी जे इतकं बांधकाम, इतकं हजारो वर्षे इतकं सुंदर मंदिर बांधून ठेवलं होतं की त्याला हे तोडणं जे आहे ते शक्य झालं नाही. आतमध्ये गेल्यानंतर मंदिराची भव्यता बघता आपल्याला विश्वासच बसत नाही की हे मंदिर फक्त हातोडी आणि चिनी याचा वापर करून बनवलं असेल. बऱ्याच तज्ज्ञांचं असंही मत आहे की हे मंदिर जे आहे ते एलियन्सने बनवलेलं आहे, पण असं काहीच नाही आहे. जर का तुम्ही इथे गेल्यानंतर आपल्याला स्पष्ट दिसून येतं की चिनी आणि हातोड्याचा जो मारा करून हे मंदिर बनवलेलं आहे त्याचे स्पष्ट निशाण जे आहे ते इथे दिसतात आणि औरंग्याने जे जे तोडफोड केलेली आहे त्याचेही स्पष्ट निशाण इथे जे आहे ते आपल्याला दिसून येतात. हे जे व्हाईट व्हाईट दिसतंय त्या संपूर्ण मंदिर जे आहे ते व्हाईट लेपने लेपलेलं होतं, त्यामुळे हे संपूर्ण मंदिर कैलासाप्रती दिसत होतं. त्यामुळे या मंदिराला क- कैलास मंदिर हे नाव जे आहे ते देण्यात आलं होतं. आता वेळ आहे गाभाऱ्यामध्ये जाण्याची, तर मग चला गाभाऱ्यामध्ये जाऊया. चप्पल शूज वगैरे जे आहे ते बाहेर काढलं आणि आपण आतमध्ये जे ते गेलेलो आहोत. आणि इथे या पिलर्सवरती जे काय कोरीवकाम केलेलं आहे, बाबा रे बाबा, आत्ताच्या आधुनिक तंत्रज्ञानाला पण हे जमणं मुश्किल आहे. आणि शिवलिंगाच्या आजूबाजूचा एरिया आहे जो तो कसा कोरला असेल ते देवालाच माहिती. गाभाऱ्यामध्ये खूप शांतता आणि थंड वातावरण जे आहे ते होतं आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती आपल्याला इथे जाणवून येते. बाहेर आल्यानंतर खूप मस्त मूर्तीचं काम जे आहे ते कोरीवकाम जे आहे ते आपल्याला दिसतं आणि मंदिराच्या वरती पण एकदम छोट्या छोट्या बारीक नक्षीकाम जे आहे ते केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि आणि हे संपूर्ण मंदिर बांधण्यासाठी किती वर्ष लागले असेल हे जर का तुम्हाला माहीत असेल तर प्लीज कमेंट करू शकता. आणि खूप गर्वाने छाती फुलून येते की इतकं सुंदर मंदिर आणि इतकं सुंदर आपल्या इतिहास जो आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. चला तर मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.